आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे अल्पवयीन चिमुकलीवर झालेल्या अत्याचार व निर्घृण हत्येचा तीव्र निषेध म्हणून आज आघार बुद्रुक आणि ढवळेश्वर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी गावात पूर्णपणे कडकडीत बंद पाळण्यात आला. नागरिकांच्या रोषातून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले असून व्यापारी, शैक्षणिक संस्था तसेच सर्वच व्यवहार स्वयंस्फूर्तीने बंद केलेत. सर्व नागरिकांनी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. यानंतर शासन दरबारी आरोपीला लवकरात लवकर फाशी देण्याच्या मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. चिमुकलीवर झालेल्या अमानुष कृत्याला निषेध नोंदवत भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी शासनाने कडक कायदेशीर पावले उचलावीत, अशी मागणी करण्यात आली. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे आकाश आहिरे, आघार, मालेगाव.
फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.